आज आपण नवोदयची जी 2024ची प्रश्नपत्रिका आहे त्यामधील काही प्रश्न अभ्यासणार आहोत आणि ते नेमके कशा पद्धतीने सोडवायचे ते आज आपण प्रत्यक्ष पाहूया. बघा, ही नवोदयची 2024ची प्रश्नपत्रिका आहे. यामध्ये पहिला प्रश्न बघा काय दिलेला आहे. आधी प्रश्न व्यवस्थित वाचायचा आहे. प्रश्न क्रमांक 1 ते 4 मध्ये 4 आकृत्या दिलेल्या आहेत. या 4 आकृत्यांपैकी 3 आकृत्या समान आहेत आणि एक आकृती निराळी आहे. म्हणजे बघा, हा प्रश्न काय आहे, वेगळे आकृती शोधा किंवा वेगळे पद शोधा हे या प्रश्नामध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे आपल्याला 4 पैकी एक आकृती जी वेगळी आहे ती का वेगळी आहे हे आपल्याला पाहायचे आहे. आता सर्वात प्रथम आपण प्रश्न पहिला पाहूया. यामध्ये 4 आकृत्या दिलेल्या आहेत आणि 4 आकृत्यांमध्ये जर व्यवस्थित पाहिले असता प्रत्येक आकृतीमध्ये मध्यभागी चौकोन दिलेला आहे. या 3 आकृत्यांमध्ये मध्यभागी चौकोन दिलेला आहे आणि या एकाच आकृतीमध्ये आयत दिलेला आहे. आणि आपण जर व्यवस्थित निरीक्षण केलं तर प्रत्येक चौकोनाचे बरोबर 4 भाग केलेले आहेत आणि ही एकच आकृती अशी आहे की ज्याच्यामध्ये आयत काढलेला आहे आणि तिचे समान भाग न म्हणजे 4 भाग न करता या आकृतीचे 8 भाग केलेले आहेत. म्हणजेच ही आकृती या आकृतींपेक्षा वेगळी आहे, म्हणून पर्याय क्रमांक बी हे तिचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 2 मध्ये व्यवस्थित लक्ष दिले असता बघा, या ठिकाणी एक पाकळीचा आकार आपल्याला दिसत आहे. प्रत्येक आकृतीमध्ये एक पाकळीचा आकार आपल्याला दिसून येत आहे आणि तो मध्यापर्यंत काढलेला आहे. परंतु या तिसऱ्या आकृतीत नीट पाहिले असता पाकळीचा आकार हा वर्तुळाच्या दुसऱ्या टोकापर्यंत जोडलेला आहे आणि या प्रत्येक 3 आकृत्यांमध्ये तो फक्त मध्यभागीपर्यंत काढून इथे छोटासा भाग रंगवलेला आहे आणि चौथ्या आकृतीमध्ये हा भाग वर्तुळाच्या दुसऱ्या बाजूला टेकवून त्यानंतर इथे थोडंसं रंगवलेलं आहे. म्हणजे ही आकृती या 3 आकृत्यांपेक्षा वेगळी आहे, म्हणून याचे उत्तर डी आहे. म्हणजेच प्रश्न पाहत असताना आपल्याला आधी पाहायचे आहे की कोणत्या आकृतीमध्ये वेगळेपणा वाटत आहे आणि त्यावरूनच आपले उत्तर आपल्याला ठरवायचे आहे. बघा, आता या आकृतीमध्ये उभ्या 3 रेषा दिलेल्या आहेत आणि आडव्या 3 रेषा काढलेल्या आहेत. त्यानंतर दुसऱ्या आकृतीमध्ये 2 उभ्या रेषा, 2 आडव्या रेषा. त्यानंतर तिसऱ्या आकृतीमध्ये 3 उभ्या रेषा आणि 2 आडव्या रेषा आणि चौथ्या आकृतीमध्ये 1 2 3 4 उभ्या रेषा आणि 4 आडव्या रेषा. म्हणजे बघा, प्रत्येक आकृतीमध्ये जेवढ्या उभ्या रेषा काढलेल्या आहेत तेवढ्याच आडव्या रेषा काढलेल्या आहेत. बी मध्ये देखील 2 उभ्या आहेत, 2 आडव्या आहेत. डी मध्ये 4 उभ्या आणि 4 आडव्या काढलेल्या आहेत, परंतु फक्त सी मध्ये 3 उभ्या रेषा आणि 2 आडव्या रेषा. म्हणजे यामध्ये सी हे आपले उत्तर आलेले आहे. म्हणजे ही आकृती या 4 मध्ये वेगळी आहे. त्यानंतर पुढील आकृतीचे व्यवस्थित निरीक्षण करूया. बघा, एका बाजूला बाण आहे तर दुसऱ्या बाजूला रंगवलेले वर्तुळ आहे.
या आकृतीत देखील एका बाजूला रंगवलेले वर्तुळ, दुसऱ्या बाजूला बाण, एका बाजूला रंगवलेले वर्तुळ, दुसऱ्या बाण. या आकृतीमध्ये मात्र एका बाजूला तशीच रेष आहे आणि दुसऱ्या बाजूला म्हणजे रंगवलेलं वर्तुळ आहे. प्रत्येक आकृतीमध्ये हे दोघे एकमेकांसमोर आहेत, परंतु डी या आकृतीमध्ये फक्त बाण हा वेगळ्या रेषेला काढलेला आहे आणि रंगवलेलं वर्तुळ हे वेगळ्या रेषेला काढलेलं आहे. त्यामुळे या प्रश्नाचं डी हे उत्तर आहे. यानंतर आपण अजून एक भाग पाहिला होता, आकृती पूर्ण करा. बघा, या आकृतीमध्ये तीन भाग दिलेले आहेत आणि आता आपण आकृती पूर्ण करूया. बघा, व्यवस्थित लक्ष दिले असता हा एक वर्तुळ पूर्ण होईल असं वाटतंय आणि म्हणून ही बघा, ही वर्तुळाची आतील बाजू आणि नंतर ही वर्तुळाची बाहेरील बाजू. आता बघा, आतून काही त्रिकोण काढलेले आहेत. किती काढले आहेत? 1 2 3 4, 1 2 3 4, 1 2 3 4, म्हणजे आतील बाजूने 4 त्रिकोण काढलेले आहेत. आणि बाहेरील बाजूने बघूया, 1 2 3, 1 2 3, 1 2 3, अशा प्रकारे 3 त्रिकोण इथे काढलेले आहेत. म्हणजेच आपली ही आकृती आता पूर्ण झालेली आहे आणि म्हणून आपल्याला हा एवढा चौकोन कुठे दिसत आहे ते पाहायचं आहे. बघा, पहिल्या आकृतीमध्ये वरील बाजूने काढलेलं आहे, त्याच्यामुळे ही आकृती आपल्या ह्याच्याशी जुळत नाही. दुसऱ्या आकृतीमध्ये वरीलच बाजूने आहे, त्यामुळे ही देखील आपल्या पर्याय नाही. तिसरी आकृती आणि आपण काढलेली आकृती ही जुळत आहे, त्यामुळे ही एक आपला पर्याय आहे. परंतु तरी देखील आपण डी पर्याय बघायचा आहे. डी पर्याय बघितला असता डाव्या बाजूला वर्तुळाची आकृती पूर्ण केलेली आहे, पण आपली उजव्या बाजूला आहे, त्यामुळे आपले उत्तर सी हे आहे. आता आपण पुढचं उदाहरण बघूया. बघा, या आकृतीमध्ये नीट व्यवस्थित लक्ष दिले असता आपल्याला ही आकृती पूर्ण करायची पहिल्यांदा. मग आता ही इथपर्यंत रेष काढून आपण ही आकृती पूर्ण केलेली आहे, परंतु इथे वरती पाहिले असता एक आडवी रेष काढलेली आहे, म्हणून आपण अशी एक इथं पण रेष काढायची आहे. अशा प्रकारे आपली आकृती पूर्ण झालेली आहे आणि आता आपल्याला एवढाच चौकोन कुठे दिसतोय हे पाहायचे आहे. पहिल्या ए मध्ये आपला उत्तर नाहीये, बी मध्ये फक्त एक तिरकी रेष आहे, आपल्याकडे तिरकी रेष आणि एक उभी रेष आहे. सी हा पण पर्याय नाही, डी हा पर्याय आपल्या आकृतीशी अत्यंत मिळता जुळता आहे, त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर डी हा पर्याय आहे. त्यानंतर पुढची आकृती लक्षात घ्या. यामध्ये एक शंकरपाळी आकृती खाली पूर्ण केलेली आहे, तशीच आपण इथं पण पूर्ण करून घेऊया. त्यानंतर एक रेष मध्यातून काढली, परंतु ते पूर्ण मध्यापर्यंत न जोडता अर्ध्यावर जोडली आहे, त्यामुळे ही देखील रेष आपल्याला अर्ध्यापर्यंत जोडायची आहे. प्रत्येक ठिकाणी एक रंगवलेलं वर्तुळ काढलेलं आहे, त्यामुळे आपण इथं एक रंगवलेलं वर्तुळ काढणार आहोत आणि त्यानंतर एक आडवी रेष इथं काढलेली आहे, त्यामुळे आपण इथे देखील तशीच एक रेष काढणार आहोत.
आणि आपल्याला या बाजूला एक रंगवलेलं आहे, त्यामुळे आपण इथं देखील एक रंगवलेली आकृती काढणार आहोत. अशा प्रकारे आपली आकृती पूर्ण झालेली आहे. तर अशी आकृती आपल्याला आता म्हणजे आपल्याला हा चौकोन शोधायचा आहे. व्यवस्थित लक्ष दिले असता वर रंगवलेले वर्तुळ, खाली आडवी रेष, अर्ध्यापर्यंत तिरकी रेष आणि एक रंगवलेली बाजू. व्यवस्थित पाहिले असता ए मध्ये आपल्याला हा पर्याय दिसून येत आहे, त्यामुळे आपले हे उत्तर आहे. त्यानंतर पुढील आकृतीकडे लक्ष द्या. दोन वर्तुळ दोन्ही बाजूला काढलेले आहेत, त्यानंतर मध्ये एक रंगवलेले वर्तुळ आहे आणि त्यानंतर चौकोन इथे मध्ये काढलेले आहेत. तर आपल्याला देखील अशी शंकरपाळी आकृती दोन्ही काढायची आहेत. अशा प्रकारे आपली ही आकृती तयार झालेली आहे. पहिला पर्याय येणार नाही कारण मध्ये रंगवलेले वर्तुळ नाही. यामध्ये रंगवलेले वर्तुळ आहे आणि ते बरोबर आपल्या आकृतीशी जुळत आहे. सी मध्ये देखील मध्ये रंगवलेले वर्तुळ नाही आणि डी मध्ये डाव्या बाजूकडून काढलेली आहे आकृती, आपली उजव्या बाजूला आहे, त्यामुळे बी हा पर्याय बरोबर आहे.